गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. मुलाला ठार मारण्याची धमकी देऊन मनाविरोधात बळजबरीने वारंवार शरीर संबंध ठेवून लैंगिक शोषण केल्याच्या आरोपातील संशयित विजय भास्कर बिरांजे, राहणार पट्टण कोडोली, याची इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. संशयित आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिलं. पट्टणकोडोली येथे राहणाऱ्या एका विवाहितेला तिच्या मुलाला ठार मारण्याची धमकी देऊन तिचे वारंवार लैंगिक शोषण केल्याचा आरोप एका चोवीस वर्षीय विवाहितेने हुपरी पोलीस स्टेशन येथे दिनांक अकरा जून दोन हजार तेरा रोजी फिर्यादी अन्वये केला होता. त्यानुसार संशयित विजय यास पोलिसांनी अटक करून न्यायालयात दोषारोपपत्र पाठवलं होतं. सदर प्रकरणाची सुनावणी ही सत्र न्यायालयात सुरू झाली. सुनावणीमध्ये फिर्यादी, तिचा पती यांच्यासह तपासी अधिकारी जनार्दन धुमाळ यांच्या साक्षी झाल्या. बचाव पक्षातर्फे घटनास्थळ पंचनामा, कपडे जप्ती पंचनामा कबूल करण्यात आला. मात्र फिर्याद देण्यास विलंब झाला आहे. फिर्यादीच्या कथनाला मेडिकल सर्टिफिकेट आधार देत नाही. फिर्यादीच्या जबाबात विसंगती आहे व दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी सुद्धा सहा महिन्यांचा कालावधी लागला आहे. हा सर्व युक्तिवाद संशयित आरोपीचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी मांडला. सदर युक्तिवाद ग्राह्य मानून संशयित आरोपीचे न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली.